निलंग्यात दर्ग्याची विटंबना, 257 वर्षानंतर पहिल्यांदाच कुलूप. हजरत दादापीर दर्ग्यात हिंदू मुस्लिम भाविक भक्त संतापले. निलंगा शहर हे संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. या शहराला श्री निळकंठेश्वर मंदिर, हजरत पीर पाशा दर्गा, श्री मल्लीनाथ महाराज मठ, हजरत दादापीर दर्गा, श्री बसवेश्वर मठ असल्याने इथे कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा अशा विविध राज्यातून भाविक भक्त दर्शनाला आणि कंदुरी करण्यासाठी, आपला नवस मागण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी मनोभावे येत असतात. मात्र आज याच संतांच्या निलंगा शहरातील भूमीला काळा दिवस भक्तांना पाहायला मिळाला. आज शुक्रवार असून गुरुवार आणि शुक्रवारी अशा 2 दिवस या हजरत पीरपाशा दर्ग्याच्या दरबारात भक्तांच्या वतीने कंदुरी दर्शन घेण्यासाठी हजारो किलोमीटर अंतरावरचा प्रवास करून येतात आणि इथं आज शुक्रवार भक्त आले आणि दर्ग्याच्या मुख्य दारावर मोठं कुलूप आणि दर्शन घेण्यासाठी असलेल्या द्वारकाला कुलूप पाहायला मिळाले. 257 वर्षानंतर पहिल्यांदाच हजरत पीरपाशा दर्ग्याला कुलूप लावण्यात आले. हे अतिशय निंदनीय बाब असून दर्शनच होऊ नये यासाठी हे कुलूप लावून दर्ग्याची विटंबना करण्यात आल्याचा आरोप उपस्थित भाविक भक्तांनी केला आहे. सन 2021 पासून सदरील दर्गा संदर्भात वाद निर्माण झाल्याने महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने आपल्या ताब्यात सर्व देखरेखीखाली करण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हापासून सुरू झाला मनमानी कारभार असल्याचा स्थानिक लोकांचा आरोप आहे. महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने दर्ग्याची विटंबना करण्यासाठी दर्ग्याला कुलूप लावण्यासाठी व्यक्ती नेमले आहेत का? येणाऱ्या भाविक भक्तांची मनं दुखावले पाहिजे, त्यांची गैरसोय व्हायला हवी यासाठी नेमणूक केली आहे का, असा प्रश्न आक्रमक आणि संतापलेल्या भाविक भक्तांकडून विचारला जातोय. यावर महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष हाजी समीर काझी सरांना या संदर्भात माहिती देण्यात आली असून या संदर्भात ते काय कारवाई करतील याकडे सर्व भाविक भक्तांचे लक्ष लागलेले आहे. एक गोष्ट नक्की, 257 वर्षात कधीही न घडलेला प्रकार आज रोजी घडतोय हे निंदनीय आणि एका प्रकारे भाविक भक्तांच्या भावनेचा अनादर आणि दर्ग्याची विटंबना झाल्याचे उपस्थित लोकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. पहा, 257 वर्षात दर्ग्याला पहिल्यांदाच कुलूप. दर्शन व कंदुरी घेऊन आलेल्या भाविक भक्तांची संतप्त प्रतिक्रिया फक्त APN Maharashtra news चॅनलवर.
ज्या ठिकाणी आपण थांबलो हे निलंग्याचे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला हजरत पीरपाशा दर्गा, इथं ते मजार आहे, ते दर्गा आहे आणि ह्या दर्ग्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हिंदू मुस्लिम एकत्र येऊन या ठिकाणी कंदुरी असेल किंवा दर्शन असेल ते करतात. मात्र गेल्या 2021 पासून हा दर्गा काही वादामुळे वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये गेली आणि ते काही जणांना तो देखरेख करण्यासाठी ठेवण्यात आला होता. मात्र आज शुक्रवार आहे. अनेकाला माहीत आहे की गुरुवारी आणि शुक्रवारी ह्या 2 दिवस कंदुरी असतात आणि भावी भक्त या ठिकाणी कंदुरी घेऊन दर्शन घेण्यासाठी येत असतात. मात्र आपण पाहू शकता की अशा पद्धतीने या ठिकाणी कुलूप लावण्यात आलेला आहे. आता हा एवढा मोठा कुलूप आहे, आता देवभक्ती कशी करायची, दर्शन कसं करायचं आणि कंदुरी घेऊन येणाऱ्या माणसं या ठिकाणी कसं करायचं हा ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. खऱ्या अर्थाने तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीची कंदुरी या ठिकाणी घेऊन येतात, अनेक भाविक भक्त येतात असतात आणि दर्गाला एवढं विटंबना झाली अशी भाविक भक्तांची या ठिकाणी त्यांची भावना आहे. अक्षरशः हे काय झालंय, कशामुळे झालंय, मावशी तुम्ही जरा मला सांगताय, कुठून आले तुम्ही? कुठून आले तुम्ही?
आंबेगाव.
हा?
आंबेगावहून.
आता तुम्ही आंबेगावहून कंदुरी घेऊन आलाय, हे बंद काय?
हा. आता का बंद ठेवलेत का माहित? आम्ही एवढे मोठा खर्च करून इथं नवस बोलून घेऊन आलेला हा, आता का बरं बंद ठेवलेत का माहित?
ही आता
आम्हाला काय माहित नव्हतं ही बंद आहे म्हणून.
आता हे असं तुम्ही एवढा मोठा खर्च करून आलात तरी पण हे अशा पद्धतीने कुलूप लावून बंद करण्यात आलंय. काय वाटतंय भावी भक्त म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाईट वाटतंय.
चुकीचं आहे.
असं कुलूप घातल्यावर वाईट वाटणार का? आम्ही एवढा खर्च करून, हा, आम्ही एवढा खर्च करावा, असं देवाला कुलूप घालावं.
किती लांबून आलात तुम्ही?
आम्ही लांबून आलात.
आता तुम्ही एवढं खर्च करून आलात, एक भक्तिभाव घेऊन आलात, आता तुम्ही इथं दर्शन करू शकत नाही कारण कुलूप लावलेलं आहे.
हा. हा.
तुमची भावना काय आहे, तुमचं मत काय, मागणी काय तुमची, कसं आहे?
आमची आता उघडावं दरवाजा, मोकळं करावं, खुलं करावं, आम्हाला दर्शन हो, अशी आमची मागणी.
काय तुमचं नाव काय?
माझं नाव अंजीरबाई गजेंद्र कांबळे.
कोणत्या गावून आलो?
आंबेगाव.
बघा अशा पद्धतीची ही या ठिकाणी भावी भक्त.
जुम्मा के दिन दरगाह चुपका चुप हिंदू मुस्लिम सब आती ना यहाँ पे, तो ये बंद करने का क्या ये है? न्याजा आए वाली कहाँ जाना, क्यों बंद करे इन्हों, क्या बात से करी, कौन सा बंद करे ये दरगाह, इतना मुझे बोलो खाली. हाँ.
मुझे बोले एक बात तो आप तुम सब लोग यहाँ पे ज़ियारत करने के वास्ते हैं, फूल लेके आए, ये करने के, अभी कुफल लगाए वाला है, तो उसको वजह से तुम्हारी मागणी क्या है, तुम्हारी
हाँ. हाँ. ये खोलने का दरगाह किसकी नहीं है, दरगाह सबकी है. ये क्या बात से कुलूप लगा रही है, तेरा मेरा क्यों कर रही है? दरगाह सबकी है. आइन जुम्मा के दिन कुलूप लगाने की क्या जरूरत है? दूर दूर से लोग आते नहीं आज को, वो कहाँ जाना ये लोग?
आपल्याकडे काही इथले स्थानिक लोक आहेत, जरा माझ्या समोर या. अभी आता ही कुफल लावलेलं आहे, भावी भक्त सगळेजण आले, तर तुमची भावना काय नेमकी?
आमची भावना म्हणजे इथं लोक दूर दूरहून दर्शनाला येतात. दर गुरुवारी शुक्रवारी इथं जास्त कंदुरी असतात व जास्त पब्लिक येणं जाणं असतंय. तर इथं गेल्या एक 3-4 वर्षापासून हे दर्गा जे आहे ते वक्फ बोर्ड जिल्हाधिकारी व वक्फ बोर्डच्या अंडर आहे. त्यांनी इथलं पूर्ण देखरेख वगैरे समधी जबाबदारी त्यांची आहे. पण जिल्हा वक्फ अधिकारी त्यांच्या संगमतीनं इथं काही माणसं नेमलेत व त्यांच्या संगमतीनं मिळून ते काही इथलं जे उत्पन्न आहे ते पैशाच्या स्वरूपात असू द्या, ते कुठल्याही आपलं उत्पन्नाच्या स्वरूपात असू द्या, इथले उत्पन्नाचे पैसे तिन्ही गबाळतात व आम्ही त्यांना जाब विचारासाठी तिथं गेलं, काही अर्ज केलं तर त्याचं उत्तर देत नाही. किंवा आता इथं काही आपलं असं प्रकरण घडत असेल, कुठं काही अडचण येत असेल तर त्यांना फोन लावलं तर ते फोन उचलत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही. तुम्हाला काही आम्हाला बोलायचं असेल तर डायरेक्ट कोर्टातून ऑर्डर घेऊन या, नाहीतर तुमच्यावरती 153च्या कलमानुसार कारवाई करू, फौजदारी गुन्हा तुमच्यावर दाखल करू व तुम्हाला मध्ये अटक करू, असले ते धमकी देतात. आणि ह्या प्रकारचं वक्तव्य ते स्वतः देतात.
मला एक सांगा, आता हे शुक्रवार आहे, शुक्रवारी भाविक भक्त येत असतात, सर्वात जास्त इथे हिंदू लोक भक्त येतात आणि दर्शन घेत येतात. कंदुरी असते, अशा वेळी कुंपण लावून एक वेगळं संदेश देणं हे चुकीचं नव्हे का?
हे आता कसं इथं कोणी त्यांना जाब विचारणार नाही. सध्याला वक्फ बोर्ड जिल्हाधिकारी व वक्फ बोर्ड हे मालक झाल्यासारखं वाटत आहे त्यांना, की त्यांना कोणी इथं विचारणार नाही. भाविक भक्त जे लोक दूर दूरून येतात त्यांना त्रास होतो, दर्शन त्यांना करायला भेटत नाही. तर ह्यांचं जाब कोणी देणार, कोण त्यांना विचारणार?
मामा, काय नाव तुमचं?
युवराज गंगाराम कांबळे, आंबेगाव.
कुठून आला तुम्ही? आंबेगाव.
आंबेगावहून आलो.
कशासाठी आला?
दर्शन करण्यासाठी आम्ही कंदुरी घेऊन आलेलो आहे. 30-40 हजार रुपये खर्च झालेला आहे आमचा. मग या आता लाग घालून कसं जमते याला? आम्हाला दर्शन घ्यायचं, मध्ये जायचं, प्रवेश करायचं. हा हो, यांच्या स्वतःचे भांडणे असतात, त्या भांडणावरून आम्हाला काय, पण आम्हाला मोकळं करून द्या ना, आम्हाला दर्शन घेऊ द्या, आमची हीच अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
आता हे जे बंद आहे ते मग त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे? आता शुक्रवारी आहे, तुम्ही कंदूर घेऊन आलो, लांबून आलो, पैसा भरपूर खर्च केलो.
होय ना.
श्रद्धा आहे तुमची ह्या देवाची.
हा, आम्हाला आमच्या आई वडिलापासून श्रद्धा आहे देवावर आहे आम्हाला. आम्हाला काय, फक्त आम्हाला लाख काढून द्या, आम्हाला फक्त दर्शन घेऊ द्या, आम्हाला एवढीच अपेक्षा आहे आमची, दुसरं काय नाही.
काय तुमचं म्हणणं आहे? आता हे सगळेजण भाविक भक्त असं करायला आहेत. हिंदी में अगर आपको बोलना आता है तो हिंदी में बोलो, मराठी में आता है तो मराठी में बोलो, मगर ये जो आए हुए लोग हैं उनकी जो भावना है, एक यहाँ के स्थानिक बोल के आपको क्या लगता है?
मेरा कहना ये है कि वक्फ बोर्ड जो जिम्मेदारी करना है वो नहीं कर पा रही, वो यहाँ पे ध्यान नहीं दे रही, कुफल डाल के चले जा रही है. अब लोग आ रहे हैं इधर उधर से तो परेशान हो रहे हैं और बहुत से धर्म के लोग हैं, सब धर्म के लोग आते हैं यहाँ पे अपनी इच्छा अनुसार और यहाँ पे कुफल डाल के चले गए. और वक्फ बोर्ड के लोग जो लातूर जिला, महाराष्ट्र, निलंगा तालुका के जो हैं, यहाँ पे जो दरगाह,
उनकी जो भावना है, एक यहाँ के स्थानिक बोल के आपको क्या लगता है?
मेरा कहना ये है कि वक्फ बोर्ड जो जिम्मेदारी करना है वो नहीं कर पा रही, वो यहाँ पे ध्यान नहीं दे रही, कुफल डाल के चले जा रही है. अब लोग आ रहे हैं इधर उधर से तो परेशान हो रहे हैं और बहुत से धर्म के लोग हैं, सब धर्म के लोग आते हैं यहाँ पे अपनी इच्छा अनुसार, और यहाँ पे कुफल डाल के चले गए। और वक्फ बोर्ड के लोग जो लातूर जिला महाराष्ट्र निलंगा तालुका के जो हैं, यहाँ पे जो दरगाह है, यहाँ पे देख रेख करने के लिए वो लोग है ही नहीं। उनकी जिम्मेदारी है, उनकी ताबे में है, तो अब वो लोग जिम्मेदारी करना चाहिए। वो कुफल डाल के चले गए। अब कम से कम 2-3 साल से देख रहे हैं कि उर्स को आ रहे हैं, 10 लाख 15 लाख अपना जमा करके लेके चले जा रहे हैं और ये दरगाह को कोई ध्यान ही नहीं दे रहा है। कुफल डाल के चले गए, लोग आ रहे हैं, लोग परेशान हो रहे हैं, उनको कौन देखेंगे? उनको दर्शन के लिए तकलीफ होगी, उनको ज़ियारत के लिए परेशानी होगी।
लातूर जिल्हा वक्फ बोर्डचे जे अधिकारी, तुम्ही त्यांचा संपर्क साधला किंवा बोललाय?
उनको बात करें, उनको बोले, उनको फ़ोन कर रहे तो वो फ़ोन तक उठाने के लिए तैयार है। उनके जितने भी कार्यकर्ता जो भी काम करने वाले हैं, सबसे फ़ोन किए, कोई फ़ोन उठाने के लिए तैयार नहीं है। उनकी मनमानी चल रही है।
अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी कारभार चालू आहे. आता कशामुळे हा लॉक लावण्यात आलाय? नजर चुकीने लावण्यात आलाय का जाणीवपूर्वक लावण्यात आलाय किंवा भाविक भक्त येत असल्यामुळे हे बंद करून गेलेत, हा खऱ्या अर्थानं हा मूळ प्रश्न आहे. परंतु भाविक भक्त दर्शनासाठी येतात आणि त्याच्यामुळे अनेकाला त्रास हे खरं तर मोठ्या माणसाला आणि गरीब माणसाला सहन करावं लागतंय. आपल्यासोबत एक वकील आहेत तज्ज्ञ, ज्यांनी बार असोसिएशनचा अनेक वेळा पद स्वीकारलेला आहे. आता वकील साहेब, तुम्ही आला दर्शन घेण्यासाठी आणि इथं लॉक लावलेला आहे, काय वाटतं, तुमची भावना काय?
नाही, कुणाला आता अधिकाऱ्याला विचारून लॉक लावले का? मनमानी चाललेलं आहे. वक्फ बोर्डला काही अर्थ किंमत नाही, फक्त निगराणदार आहे. काय सज्जादा साहेब आहे, त्याला जर अवघड वाटत असेल तर सज्जादाला बोलून त्यांनी हे करायचं, पण दार बंद करता येणार नाही ना, दार बंद करता येणार नाही. हायकोर्टचं डिसिजन आहे. वक्फ बोर्डला सांगितलं तू फक्त 10% शेष का मालिक है और तू निगरानदार है. तो निगरानी का मतलब क्या होता है? खाली देखभाल करना.
देखभाल करणं.
अब इसको झगड़े हो रहे, झंझट हो रहे, किसको झगड़े हो रहे, किसको झंझट हो रहे, ऐसा हम पता नहीं है. ऐसा है जी, हुआ तो भी हुआ, दार खुला रख के तुम क्या करने का करो ना, पुलिस केस करो, कुछ भी करो. अब डेली चलने वाले आदमी, सुबह 5 बजे हमारा आदमी साफ करने को आता है, तो क्या करते हैं हम देखेंगे वक्फ बोर्ड क्या करते नहीं तो उसको भी लगाएंगे तड़ा.
हे ते वकील साहेब ज्यांची श्रद्धा अनेक वर्षापासून, म्हणजे पंजोबापासून ते आजोबापासून आणि विशेष ही हजरत पीरपाशा दर्ग्याचे हे वकील म्हणून वकालत करतात.
दर्ग्याचा वकील आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त आणि फक्त वक्फ बोर्डाला 10% अधिकार आहे, बरोबर आहे?
10%.
आणि 10% सेल्स असा अधिकार आहे. त्यांनी फक्त निगराणी करू शकतात, म्हणजे देखभाल करू शकतात. इथं स्वच्छता करणे, भाविभक्तांची देखभाल करणं, स्वच्छतागृह साफ करणं, येण्यासाठी बसण्यासाठी जे सभागृह आहेत ते स्वच्छ करून देणं, त्यांची मेजवानी करणं, हा त्यांचं काम आहे. दुसरं बाकी लॉक लावणं काम नाही ना.
हेलो हेलो, ये देखो साहब, ये आला लावला तो वक्फ है हजरत का, ये शमशान भूमि में क्या चलता है वो उनका वंशज का ही चलता है, ठीक है. उसके वंशज में से चल रहे तो उन खाली निगरानी करना है, इसकी प्रॉपर्टी कितने है, इसका क्या क्या चल रहा है, सही चल रहा है क्या नहीं, ये तय है. हाईकोर्ट ने उसको जिम्मा दिया नहीं ना, हाईकोर्ट ने बोले ना, हाईकोर्ट ने उसको बता ही दिया कि तुम खाली शेष ले से हक हुकूमत नहीं चला सकते. ये कौन लोग है?
ये कौन लोग है? नहीं नहीं, ये कौन है लॉक लगाओ बोलने वाले? मैं हाँ? हम कल हाई कोर्ट में जाके बोलेंगे ना, हम हाई कोर्ट को, मैं खुद जाऊंगा।
आता खरं प्रश्न आहे, न्यायालयीन लढाई तर होईलच, परंतु भावी भक्तांची लढाई आता थेट वक्फ बोर्डासोबत आहे. जे वक्फ बोर्डाचे चेअरमॅन आहेत, अध्यक्ष आहेत, आदरणीय समीर काझी साहेब, याकडे लक्ष देतील का? कारण त्यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डाची जमीन आणि अनेक दर्गा, कब्रस्तान वगैरे आहेत. फक्त निलंगा शहरामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते आणि याकडे तुम्ही जातीने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे आणि या ठिकाणचं जे होत असलेला गैरसोय आहे ते दूर करणं आणि त्यांना टाळणं हे तुमचं कर्तव्य आहे. समीर काझी साहेब, लक्षात ठेवा. मी असलम जारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.